Warud तालुक्यातील वाठोडा गावात भवानी क्रिकेट क्लब वाठोडा व आमदार देवेंद्र भुयार मित्रपरिवारतर्फे भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचे उद्घाटन आमदार देवेंद्र भुयार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार देवेंद्र भुयार व त्यांच्या मित्रांनी क्रिकेटचा सामना खेळला. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT-INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड पंचायत समितीचे माजी सभापती निलेश भाऊ मगर्दे यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट ग्राउंडवरच केक कापून आमदार देवेंद्र भुयार मित्रपरिवारतर्फे त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज वाठोडा इथे भवानी क्रिकेट क्लब व आमदार देवेंद्र भुयार मित्र परिवाराच्या वतीने भव्य टेनिस बॉल सामन्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सामन्याचं उद्घाटक आमदार देवेंद्र भुयार आहे. सर, आज तुम्ही आज या उद्घाटन केलं, काय सांगू शकाल?
सातत्यानं दरवर्षी नाईट बॉल इथे क्रिकेट सामने होतात. दरवर्षी इथले युवक जे आहे एकत्रित येऊन पूर्ण जिल्ह्यातल्या यवतमाळ, वाशिम, अकोला ह्या सगळ्या टीमा इथे येऊन अतिशय सांघिक चांगला खेळ खेळला जाते. मागच्या वर्षी त्यांनी लोकल घेतल्या होत्या. ह्यावर्षी त्यांनी ठरवलं की आमदार चषक घ्यायचा. योगायोग आमच्या सहकारी मित्र नीरज भाऊ मगर्दे यांचा वाढदिवस पण होता. आजच्या दिवसापासून त्याची सुरुवात करायची अतिशय चांगली भावना युवकांनी मांडली आणि मी त्यांना होकार दिला.
यावेळेस टेनिस बॉल सामन्याचं आयोजन आहे, काय सांगू शकाल?
आज रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातील भवानी क्रिकेट मंडळ तसेच आमदार देवेंद्र भुयार मित्रपरिवार यांच्या वतीने येथे वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आपणास सांगू इच्छितो की कुठेतरी आपल्या या खेळाला, त्याला प्लॅस्टिक बॉल चालू आहे, हे चालू आहे, त्यामध्ये टेनिस बॉलला कुठेतरी वाव मिळावा यासाठी आमच्या युवक मंडळींनी येथे पुढाकार घेतला आणि या कार्यक्रमाचे नियोजन केले. आणि योगायोग असा की माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आयोजन केले, त्याबद्दल मी त्यांच्या आयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हा कार्यक्रमाची रूपरेषा मी आपल्याला सांगू इच्छितो की या कमीत कमी 5 ते 6 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. बाहेरून पुणा असेल, भोपाल असेल, जबलपूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, या परिसरातली इथे क्रिकेटच्या टीम इथे उपलब्ध येणार आहे आणि त्यांचा कुठेतरी या परिसरातील सर्व जनतेने आस्वाद घ्यावा ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
खरंच खेळाविषयी एक आत्मिकता असणाऱ्या व्यक्ती म्हणजे दादा निलेश दादा मगर्दे आहेत. कुठल्याही युवकांना कुठल्याही कामामध्ये मदत करणारे व्यक्तिमत्व आहे. सर, आज तुमचा वाढदिवस आहे, आज टेनिस बॉल सामन्याचं आयोजन होत आहेत. नुकताच तुम्ही सर शंकरपटासुद्धा आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगू शकाल सर?
आमचा परिसर वाठोडा म्हटलं म्हणजे हे सांस्कृतिक आणि एक कुठेतरी खेळ, सांस्कृतिक भावना जपणारा परिसर आहे आणि त्या परिसरातून आता नुकतंच आमची इथं शंकरपटाच्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन, मोठमोठ्या हळदी कुंकू असेल, कुठेतरी सामूहिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून करत असतो. कुठेतरी सर्व महिला असेल, पुरुष असेल, युवक असेल, यांना कुठेतरी एक आपलं व्यासपीठ मिळावं यासाठी आम्ही या कार्यक्रमाची उपलब्धता करत असतो.
खरंच युवकांना नव्हे ते महिलांनासुद्धा एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं प्रामाणिक काम निलेश दादा मगर्दे यांची टीम करत आहे. तसेच warud वाठोडा या ग्रामवासियांच्या वतीने व भवानी क्रिकेट क्लबच्या वतीने आज टेनिस बॉल सामन्याचं आयोजन इथे करण्यात आलं आहे. याकरता आमदार देवेंद्र भुयार यांनीसुद्धा उपस्थिती दर्शवली आहेत आणि खरोखर खेळामध्ये विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त राहावं आणि खेळामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाव्यतिरिक्त कुठेतरी खेळामध्ये प्रावीण्य व्हावं याकरता असा कार्यक्रमाचं आयोजन होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.